उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट नवी मुंबई उपशहर प्रमुख पणोज हळदकर व समाजसेविका मनाली हरदंकर यांच्या माध्यमातून रामेश्वर मंदिर एरोली सेक्टर तीन या ठिकाणी दहंडी उत्साहाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी नगरसेवक राजू पाटील माजी नगरसेवक जगदीश गवते शिवसेना विभाग प्रमुख ऍडव्होकेट रविंद्र पाटील यांच्यासह अनेक महिला सदस्या व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या ऐरुली सेक्टर तीनच्या या दहीहंडी उत्साहाला मानाची सलामी देण्यासाठी नवी मुंबई ठाणे आणि मुंबई मधील अनेक गोविंद पथकांनी आपली उपस्थिती दर्शवत एकावर एकाचे पाच थर सहा थर लावत सलामी दिली त्याचप्रमाणे काही गोविंद पथकांनी एचवी सलामी देत दहीहंडी दे फोडण्याचा मान मिळवला यावेळी हंडी फोडणाऱ्या गोविंद पथकाला अकरा हजार रुपये एकशे अकरा रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देण्यात आले त्याचप्रमाणे समाजसेवक ॲडव्होकेट रविंद्र पाटील शाखेने जरी मरी आई गोविंद पथक ऐरुली ऐरुली कोळीवाडा गोविंद पथक आणि राहुल स्मृती गोविंद पथक या गोविंद पथकांच्या साहसी खेळाबद्दल त्यांचे कौतुक करत त्यांना पंचवीस हजार रुपये बक्षीस म्हणून दिले यावेळी गोविंद पथकांनी त्यांचे आभार मानले प्रथम सांगता येणार आहे की दोन हजार नऊ साली मंडळाची स्थापना झाली स्थापना झाल्यापासून दोन हजार तिसऱ्या वर्षी आपण दोन हजार अकराला सात तारापासून सुरुवात केली या वर्षी जर परमेश्वरच्या कृपेने आठ झाले तर आपण आठही लावू आणि मानाच्या अंडी फोडताना महिन्या महिन्याभरापूर्वीपासून सर्व खेळाडूंचा महिन्याभरापासून प्रवास आहे रात्रीच्याला अकरा वाजता एक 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 दोन दोन वाजता घरी जातात उपाशी राहतात हे प्रॅक्टिसचं सा हे सरावाचं हे फळ आहे आणि मानलं गेलं तर मनोजादाच्या मनापासून आभार मानावे तेवढे कमीच आहेत ते नेहमी आपल्याला कुठल्या काही ना काही गोष्टीमध्ये पण आपल्याला मदत करत असतात त्याच्याबद्दल हंडी दिल्याबद्दल पण आणि खेळाडूंचे पण माझ्याकडनं मंडळाकडनं आणि मनोजादाचं हार्दिक अभिनंदन हे आमचं पहिलंच वर्ष आहे जरीबरी गोविंदा पदकाचा आम्हाला याच्यामध्ये मुलाचं सहकार्य केलेलं आमचे दादा मनोज दादा आहेत रवी कडून दादा आम्हाला त्यांनी आम्हाला टी शर्ट स्पॉन्सर केलेत मनोज दादाकडून हंडी स्पॉन्सर करण्यात आले आणि खूप काही त्यांनी आम्हाला मुलाचं सहकार्य केले आणि आमच्या झरीमेरी गोविंदा पथकातर्फे आम्ही त्यांचे मनपूर्व आभार जेवढं माणूस तेवढं कमी आहे कारण दादा आमच्यासाठी नेहमी उभे राहिलेत दादा असो मनोज दादा असो हे आम्हाला वर्ष नेहमी उभे राहिलेत आमच्या मदतीसाठी त्यांच्या मनपूर्व आभार मानता यासाठी त्याचप्रमाणे महिला वर्गासाठी उपसर प्रमुख मनोज हळदकर समाजसेविका मनाली हळदकर यांच्या माध्यमातून एकमेकीच्या हातावर नारळ ठेवून फोडण्याची स्पर्धा आयोजित केली गेली होती ज्यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत नारळ फोडण्याचा आनंद घेतला त्याचप्रमाणे बाळ गोपाळांसाठी देखील डोळ्यावर पट्टी बांधून हंडी फोड फोडण्याची स्पर्धा आयोजित केली गेली होती ज्यामध्ये राधा आणि कृष्ण बनून मुलांनी सहभाग घेतला या बाळ गोपाळांचा आणि महिलांचा सन्मान चिन्ह देऊन आयोजकांच्या गौ हस्ते गौरव करण्यात आला याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले प्रथमदास श्रीकृष्ण जन्मोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी जो उत्साह पाहिलाय तो खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला ज्या आयुर्लीचं नाव आहे त्या आयुर्ली विभागाच्या गोविंदा पदकानं या ठिकाणी हे वातावरण निर्मिती केलंय हे स्थानिक गोविंदा पदकांना मी प्राधान्य देण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे कारण मी पाहतोय की गेल्या म्हणजे जेवढे जेवढे दहंडी पथक या ठिकाणी आहेत जे महिनाभरापासून सराव करतात पण त्यांच्या भावनेशी या ठिकाणी आयोजक खेळ करतात म्हणून मी ओहा न करता त्यांच्या भावनेशी खेळ न करता त्यांना दहंडी फोडण्याचा मान जो या ठिकाणी येईल त्यांना प्रत्येकाला दहंडी फोडण्याची संधी कारण दहंडी पथक हे आहेत जे महिनाभर प्रॅक्टिस करतात ते ही संस्कृती टिकवतात खेळ तर वाढवतात परंतु त्यांना ती दहंडी फोडण्याचा मान याला कुठे मिळत नाही कारण त्या ठिकाणी सगळीकडे स्पर्धात्मक दोन हजारचे सात हजारला दोन हजार तीन हजार देताना सांगतात पंधरा लाखाचा सा प्रायोदिशी पण वस्तुयतीमध्ये पंचवीस हजार सुद्धा गोविंद पथकांना देत नाहीत म्हणजे त्यांच्या भावनाशी कुठेतरी खेळ होतोय तो खेळ या ठिकाणी थांबवावा हा खेळ वाढवण्यासाठी या खेळाची उंची वाढवण्यासाठी दहांडी पथकाला दहंडी बोडण्याचा मान या ठिकाणी मिळाला पाहिजे म्हणून मी छोटेखानी प्रयत्न केलेला आहे मी रवींद्र पाटील राजीव पाटील जगदीश जिगते हे जे मंडळी आहेत जे या ठिकाणी सर्वसामान्य लोकांसाठी या ठिकाणी काम करतायत त्यांनी आपल्या खिशातून या ठिकाणी रक्कम या ठिकाणी गोविंद पथका दिलेली आहे मी मनापासून त्यांचा आभार मानतो आणि धन्यवाद देतो हा खेळ ही संस्कृती उंचावली गेली पाहिजे सात समुद्र पहाड तर गेलेलेच आहेत कारण स्पेनचे पथक या ठिकाणी आलेलं आपण त्यांचा सन्मान करतोय पण आपली संस्कृती आहे ही आज पिरामिडच्या होईना ती बाहेर पोहोचलेली आहे ही संस्कृती मॅट वर गेली आहे तसेच मातीतला खेळ जसं मॅटर खेळला तसे ही उंची सुद्धा वाढलेली आहे म्हणून उंची वाढवणार आमच्या पथकाचा सुद्धा सन्मान आणि गौरव व्हायला पाहिजे हा छोटेखानी प्रयत्न या ठिकाणी सातत्याने होईल आज छोट आज जरी रक्कम कमी असली येणाऱ्या भविष्यात ती रक्कम जास्त असेल याची नि निश्चितपणे मी ग्वाही या दोन्ही गोविंदा पथकाला देतो ते स्थानिक आहेत त्या स्थानिकांना प्राधान्य देणं माझ्यासारख्याचं सा काम आहे आणि मी ते या ठिकाणी निर्विवादपणे करतोय आणि मला या ठिकाणी या पदाधिकारी असतील माझे कार्यकर्ते असतील या ठिकाणी पुढे येऊन या ठिकाणी सकाळपासून या ठिकाणी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार मानतो आज ऐरोलीकरांच्या हक्काचा माणूस मनोजा हळदनकर यांनी आज ऐरोली स्थानिक पक्कांसाठी गोविंदा हंडी ठेवलेली आहे आणि खरोखरच आपल्या स्थानिक तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे कारण दहीहंडीला मुंबईतनं लोक येतात ठाण्यातनं लोक येतात परंतु आपली स्थानिक जी पथकं आहेत ती वंचित राहतात आणि त्यांना एक प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचं काम मनोजाळकर यांनी केलेलं आहे त्याचबरोबर त्यांनी महिलांसाठी सुद्धा नाराज फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे त्याचबरोबर लहान मुलांना डोळ्याला पत्ती बांधून हंडी फोडण्याची स्पर्धा ठेवलेली आहे अशा विविध स्पर्धांचं आयोजन त्यांनी केलेलं आहे इथे मनोज दादांनी प्रत्येक पथकामधला अकरा हजाराचं बक्षीस ठेवलेलं इथे ऐरोलीमध्ये अनेक वर्षापासून लाखोच प्राईजची घोषणा करणारे काही मंडळ आहेत आणि ते प्रत्यक्ष पथकांच्या तोंडाला पान पानं पुसतात नॉमिनल अमाऊंट देऊन मनोज दादांनी प्रत्येक पथकाला अकरा हजार ते तुम्ही पाच तर लावा सहा तर लावा तर लावा तुम्हाला प्रत्येकाला अकरा हजार मिळतील अशा पद्धतीने बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि प्रत्येकाला ते देत आहेत माणसाचं मन मोठं पाहिजे पाहिजे दिखावा नाही पाहिजे आणि हे आज मनोज दादानी इथे अरोलीमध्ये दाखवून दिलेलं आहे